अरे भाई, चल घ्यायची ना माग तुला. हम्म? घे ना मग.
घे लाव जा. गाडी आहे का अशी रिटर्न न्यायची? हा, गाड्या बघायच्या आणि इकडे वर तोंड करून लावायची. हे टायर आहेत का अलीकडे? इथं आली पाहिजे. ह्या ह्या गवतात आहे का आपल्या टेकडं थोडे आणि ते पलीकडे डायरेक्ट त्या पांढऱ्या रेषेच्या अलीकडे इथे म्हणजे.
अरे याच्यात तो काहीच नाही, ठेवू का आतमध्ये पडायला?
मला
शॉर्टच टाकणार आहे मी, क्रॉप करावं लागतं नाही. तू फेमस होशील 15 दिवसानंतर बघते ना तुला.
15 असे बी मला 1000 लोक बघत होते, असे 15 लोकांनी काय असे हजार बघत होते. येतो का सोबत? व्हिडिओ काढायचं ते येतो का सोबत?
हे राजा बनतो आणि ती राणी बनती पाण्यातला.
पाण्यात मासे तर आहेत म्हणा, तुम्ही गेले करायचे मासे, मासे राजा.
अरे ती माशीच राणी, हे माणूसच होता.
जगन तरी कवडते एखाद्या माणसाने नेला मग.
ते ऑक्सिजन सिलेंडर दिला असेल ना.
मासेमार लोकांनी नेलं मग काय करते ती? गेला राजा, गेला राणी.
मग काय मरते ना दोघं पण. हे शाना गेलं ना, हिने टाकली उडी.
याला काय एवढा संड होता मला म्हणायचं. हा? तर पुसायला पाहिजे तिथं बिन लाजाने उभं आहे.
पप्पा आले होते माझ्याकडं ते पुसायला.
हा.
पप्पा आले, तू घरात जा, मोटर चालू करायला, मी पुसतो गाडी.
ती ब्रश घे मागचा.
कुठे?
ते खाली पाहा मागे खाली. 1990च्या काळातला.
धर.
हे गाण्या ब्रश एवढे लोक बा ब्रश सकत नाही का?
अरे घरात दोन दोन आहेत बाबा पडलेले, एवढं काय तर ते दाखवतो आपण.
तुला म्हणायचं घरात जाऊन जाऊन कसं असं नाही गाडी पुसत.
तेच सांगतो ना.
ते म्हणते माझ्याकडे ब्रशच नसलं. नाही गाडी धुतल्या ब्रश नाही घासली असती.
पाणी खाली येईल ना.
येणार थोडंफार, इतकं काय मोटरसायकल इतकं
अरे मारे विचार लाव थोडा बा.
किती ठिकाणी चल ना.
धर ना.
कुठे दिली? 30 रुपये घातले खिशात, मारलं खिशात सापडले, लगेच खिशात घातले. पाटी पाटी साखर केली ते पिठी साखर करायचं.
बघू दे.
तर
दोन त्याच्यात मेहंदीच्या पुड्या लिहिल्या.
कुठे पिठी साखर?
3 नंबरला, 4 नंबर, 4 नंबरला.
एक निरमा पुडा लिहिला का मेहंदीच्या पुड्या दोन.
आहे.
चुप दाखवतो इथे माझं.
नको दाखव, राहू दे. हँडरायटिंग बघितलं तर लोक पागल होते.
जेवण करा ना आधी.
पेन कुठे?
इथे चूक पिठी साखरची पाटी साखर.
थांब, लिहू दे बाबा. चूक काय तुम्ही काय लिहि वाचता येत नाही आणि लिहिता येत नाही का मला. अजून काही बघ आहे का? ए, जरी आहे.
अजून काही नाही जरा.
तुलाच जायचं ना आणायला, त्यांना थोडी माहिती मी धर. मी लिहिलं, सांगू नको फक्त. कसा हवा तिथं? हा पप्पा, हार कसा हवा याच्यात? सुट्टा नाही पप्पा.
टाकून बघा.
राहू दे, थांब, तोडतो
कुठे ते देवाच्या नादात लागली ना.
मी. सॉरी, मला वाटलं हार आणला तुम्ही. सगळे टाकू? सगळ्याच बनायचं.
बघू, दोन चार फुलं ठेवा, मोठभर फुलं पाहिजे. ते आता हे फुलं कशी ओवलेत मी सध्या?
3 3 3 2 3 2.
3 2 3 2. हा, पण आता हे फुलं कशी ओवलेत?
हम्म.
हे असे ओवलेत मी.
हा.
बघा.
हा.
आता काय करायचे?
हा.
ज्यावेळेस फुलं आता तिकून इकडे ओवतान का, त्यावेळेस आता असे ओवलेत ना, आता फुलं असं धरायचं.
हा. हम्म. उलटे.
हा, आणि असं ओवायचं आता.
हे सगळे.
हा.
फुलं निघलेले का काही?
नाही, ते दिलेले आहेत आपल्याला देवा देवाचं.
गाडी वर घेर दिसतो ना.
थांबा, नट काय पडतंय?
काय पुढे ते काय माहिती.
कितीला बसला? कितीला बसला?
300 रुपये फुलं, ते 1 किलो फुलं आणि हे दोन्ही हार.
हा.
त्या एकाला 150 रुपयाला एक देते.
कोणता तो का?
हा.
गाडीचा?
हा, मोटरसायकल तर 150 रुपयाला हार एक देते. जरा आपण झालं काय रे? हं? अरे.
छोटा आलेला आहे हार.
इकडे यायला पाहिजे होता पार. कोणत्या गाडीत दिलं त्यांनी?
लई लांबट पाहिजे होता.
हा, याला जरा बारीक बनवलं पाहिजे.
इथपर्यंत पाहिजे होता ना. छोटा बनवलाय.
मागच्या बार पुढं टेकत होता.
गलती हो गई उस.
काय माहित नव्हतं. आता कुठं बांधावं हे?
गाडी नेऊनच आणायला पाहिजे होता बसून तिथं.
कुठं बांधता तुम्ही?
लय आपरा आहे रे बाप.
याला बांधलाय. आपला दोरा लावा काही त्याला.
हा, आपण असं करू शकतोय. होय, स्पेस स्पेस करीत करीत आपण मोठा बनवू शकतो ना हार.
हा हा.
बाहेर दुसरा द्वारा जोडत आपण.
नाही, हार कुठं स्पेस स्पेस करीत मोठा हार दिला होता असं एका साईडला कुठं.
कस का मोठा हे होईल?
दुसरा दोरा जोडला थोडा.
हा, मग तेच ना.
इथं पडायला पाहिजे होता. मागचा हार आहे का बरोबर इथं पडला होता.
येण्याला गाडीत.
Bluetooth mode.
नाही, काही नाही. चल.
काय एकदम भरोसाच आहे इकडे कुठं.
अरे भाई.
चला आपलं काही नाही.
थांब, त्याला टाक.
अरे मला एकट्याला नाही टाकता येत राव.